रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
आम्ही इथं रस्त्यात राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरला थांबलेलो आहे. एकदम निसर्गरम्य बॅकवॉटर. थोडे फोटोशूट करून इथे खेळून मग आम्ही पुढं Malavan साईडला निघणार आहोत. शंभर किलोमीटर बाकी इथून. चालेल, भेटूया पुढे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू हिरवी दरी, ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझी भाळ थांबे सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा. काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा. पाखरांची जशी मी भरारी सजना, एक होडी तुझ्या मी किनारी सजना.
मस्त अशा नारळाचे झाड. Malavan पाच किलोमीटर शिल्लक आहे इथून, पाच दहा मिनिटाचा रूट बाकी आहे. हॉटेल चालू झाले इथून रोडच्या कडेने.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हो अशी
पोचलेलो आहे आम्ही Malavan बीचवर. पार्किंगला आहे आता, गाडी पार्किंगला लावतो. गाडी पार्किंगला लावतोय आता आम्ही. थोडंसं गाडी पार्किंग करतो आणि तुम्हाला बाकीचा व्ह्यू दाखवतो.
समोर जे दिसतंय तुम्हाला तिथे काउंटर आहे, तिकीट काउंटर. तिथून Sindhudurg किल्ल्याला बोट जातात. शंभर रुपये रिटर्नचं तिकीट आहे. चला, गाडी लावतो, पुन्हा भेटतो. व्हाईट सँड बीच आहे एकदम. आता आम्ही किल्ल्यावरती जायला, समोर Sindhudurg किल्ला हा जो दिसतोय इथे, हा इथे समोर जो आहे बघा Sindhudurg किल्ला, इथे जाण्यासाठी आता आम्ही हे इथं तिकीट काउंटर आहे, हे तिकीट काउंटरवर जातो. कितीचं तिकीट आहे ते तुम्हाला सांगतो बोटीचं, बघूया.
आहे मालवणला. आता मी चालले Sindhudurg बीच वरती.
हं?
अहो माझा व्हिडिओ नका घेऊ.
<laughs> तिकीट काउंटर का चाललंय आता. मस्त परिसर आहे. हे इथं किल्ल्यावर जाण्यासाठी ज्या बोट आहेत त्या उभ्या आहेत. ही आमची बहीण, काल आम्ही आमच्या बहिणीच्या घरी मुक्काम केला होता कोल्हापूरला. दोन गाड्या आम्ही त्याच आहेत, एक आमची गाडी आहे आणि एक ब- बहिणीची गाडी आहे. दोन गाड्या आम्ही आणलेल्या आहेत आता. हे आमचे नमुने कार्यकर्ते सोनू भाऊ. तिकीट काढले शंभर रुपये पर हेड बोटिंगचे आणि किल्ल्यावर पाच रुपये आणि एक ते दहा वर्षांच्या मुलाचे अं, पन्नास रुपये हाफ तिकीट लागतं. चला बघू, जाऊया किल्ल्यावर. इथे असं वेटिंग एरिया आहे बोटीचा. डिपार्चिंग इन बोट. हळू हळू
चिल्ली माशी, चिल्ली मासा.
दर बाळा आत. काका हाय करा. मावशी हळू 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 चला पुढं. हा निघाली आमची बोट.
काय होतंय?
ये दो द्वार पीछे हा?
बाई ती तर रेख रेख करून राहिली ना रे. कसलं का खायला रे?
निघालो किल्ल्याच्या दिशेने. पोलिसाची सर्व्हिलन्सची बोट आहे तिथे दोन. हे सगळे आमचे अकरा लोक. हाय से हाय गुटू हाय. नाराज आहेत आमचे, त्यांना विंडो सीट लागत होती. ईशू हाय.
चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हैया हो.
paracilling चालू आहे इथे, आपण पण करणार आहोत. Sindhudurg किल्ला समोर दिसतंय ते. से हाय मम्मी, हाय. हे पप्पा आहेत आमचे. हाय पप्पा. सोनू हाय. सोन्या हाय. हे काका. पुढून दीदी बसलेली. इशू दाजी हाय. मावशी इकडे हाय. पंचर झाली तिची. जय जय. पोहोचलेलो आहे आम्ही किल्ल्यावर. समोर तुम्ही बघू शकता, थोडं अंतर राहिलेलं. आलो इथे.
वरती या, वरती या, तुम्ही वरती या.
इथे रिटर्निंगला बोट आहे. तिकीट आपलं एक <clears throat> side फाडून देतात, ते रिटर्नच्या वेळेस दाखवायचं आणि परत कोणत्याही बोटीने जाता येतं इथून. हा किल्ल्याचा व्ह्यू.
चला तिकीट आहे ना?
चल, इकडे परत एक असं किल्ल्याचा बीच म्हणता येईल आपल्याला. सँड, व्हाईट सँड आहे, म्हणजे असं समजा की सँड व्हाईट सँडवरच हा किल्ला बांधलेला आहे पूर्ण.
ह्या किल्ल्याचं नाव
किल्ला किल्ला प- द म्हणजे खडक पण आहे जागोजागी. इशू काहीतरी बोलते.
ह्या किल्ल्याचं नाव सिंहगड आहे.
हा, कोणी बांधला इशू हा?
शिवाजी महाराजांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी. जबरदस्त किल्ला आहे इथे. इथे एक पाच रुपयाचं एंट्री तिकीट आहे असं सांगितलंय. बघू आता काउंटर कुठे आहे काय. एंट्री तर मारली आम्ही किल्ल्याला.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली
Sindhudurg किल्ला
सजना, आमराई परी माझी काया सजना.
खूप मोठा किल्ला आहे. मध्ये आल्यानंतर वाटणार सुद्धा नाही का हा समुद्रात बांधलेला आहे. बोकड पण भेटलेला आहे आम्हाला इथं. फक्त पार्टी नाही करू शकत तुम्ही, फक्त बघायचं आहे.
झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची
मध्ये आल्या आल्या एक छोटस हॉटेल आहे, स्नॅक्स.
लाट छाया सजना, आमराई परी माझी काया सजना.
इथे काय तिकीट काउंटर आहे इथे वाटतं. हो, तिकीट काउंटर. बघू तिकीट काढू सगळ्यांचे, मग निघू इकडे. पाच रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे किल्ल्याचं. पर्यटन कर काढलेलं आहे आम्ही. काम पण चालू आहे इथे किल्ल्यावर.
तर निघालो हळूहळू बघत बघत काय काय स्पॉट आहे तुम्हाला पण दाखवतो. मी पण फर्स्ट टाइम आलोय, पण पूर्ण माहिती देतो तुम्हाला. <laughs>
रूप माझे जसे झलक कोकणची ग,
मध्ये जाऊन बघू काय शिवराजस्थ देवस्थान मस्त बनवलेलं आहे.
बाहेरच्या बाहेर काय चावी मारून दिले का रे? शिवाय सरक ना थोडं.
Sindhudurg किल्ल्यावरतीच महादेव मंदिर आहे, भुयारी मार्ग. ओम नमः शिवाय शंभो विहीर आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग,
किल्ल्यावरच्या गोड्या पाण्याच्या विहिरी.
नदी वळणाची ग, गर्द झाडी दाट छाया सजना, आमराई परी माझी काया सजना.
इथं एक विहीर आहे, तशीच डिट्टो इकडे एक इकडे एक विहीर आहे. Sindhudurg किल्ल्यावर टेहळणी बुरुज, इथून महाराजांनी ते टेहळणी करायची या बुरुजावर. दुपारची वेळ जरा, त्याच्यामुळे जरा लाईट कॅमेऱ्यामध्ये हे करते, त्रास करते. आम्ही आता मच्छीचा निलाव चाललाय, तिकडे चाललोय, बीचच्या कडाने चाललोय. बीच वरती गाडी आहे आमची, मस्तपैकी एकदम एन्जॉयमेंट आहे.
झलक कोकणची ग,
हम्म
नदी वळणाची ग,
फिश मार्केटला आलेलो आहे आम्ही, निलाव होता तिथं.
चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला Kokan दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनू नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, आमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो.
हा हा चला पटकन इकडे पा. हा इकडे पा.
मला हातात धरून बसव, मी बसते.
खायचं ठेव आणि फेकायचं फेक, नाही तर फेकायचं ठेवशील आणि खायचं घेशील.
इकडून तोंडात धर ना की.
कापला वाटतं.
अरे चष्मा गेला.
नाही जमलं.
मला हातात धरून बसव, मी बसते.
एकदा कॅमेराला दाखव सोडलं. हा
तो मासा दाखवा.
नाही दिसत ना मग हे झूम आपण मोंडे बाय प्रोफेशनल निघाली. एका बाजूने नाशिकचा पैलवान उत्तम खोकले, एका बाजूने कोल्हापूरचा पैलवान,
झलक
आणि ह्या प्रकारे हसल्यावारी यांनी जी मॅच घेतलेली आहे, मॅच इथंच रद्द झालेली आहे. मित्रांनो, ए बाजू आमच्याकडून पैलवान आलेला आहे नाशिकचा पैलवान सागर खोकले, आणि इथं आहे दुसरा पैलवान पठ्ठ्या भांबरे, अं, तालमीतला तयार झालेला पठ्ठ्या पुष्पा भांबरे, भांगरे भांगरे.
अरे दे की, अरे पाड किती. हे नको, लाईट नको चमकू ना. या प्रकारे कोल्हापूरचा पैलवान घाबरलेला आहे. नाशिकचा पैलवान काय अं, पुढाकार घेईना. आता हातात हात घ्या आणि फुगडी खेळा बरं. या अ, या प्रकारे ओ पाहुण, नाशिकचा पैलवान विजयी झालेला आहे.
हरले हरले. हरले.
नाशिकचा पैलवान विजय झालेला आहे. कोल्हापूरचा पैलवान चिडलेला आहे.
चिडलेला आहे.
कोकणची ग मन समिंदर तनू नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजणा, आमराई परी माझी काया सजणा.